दाग फोंडेचे प्रेमानंद नाईक यांच्या घरात उजा लागून त्यांच्या घराचे बरेच लुकसाण झाले हे घडणुकेची माहिती कळतकच फोंडेचे नगराध्यक्ष आनंद नाईक नगरसेवक विश्वनाथ दळवी आणि व्यंकटेश दादा नाईक आणि घडणुकेच्या सुवातेवर भेट देऊन पळवणी केली तसेच सरकाराकडल्या तांना आर्थिक मदत मिळवून दिवप उतरू दिली

किती झालं रात्री राती म्हणजे ती शॉर्ट शर्ट घेऊन ती घरां कोण ना कोण ना, ना कोण आणि माग आता सकाळी वच ते आमच्या याने फ्रेंडान माझ्या आपण हाल प्रेवाशेच झालं म्हणून हे केलं स फायर फायर फोर्सा त्यांच्यानी कळवून त्याने जे आमचा शेजारी भूट असा त्याने आवाज येतो असं म्हणून दोन्ही पहिलं दोन, न दोन न आवाज येतो म्हणून माहिती तो उठला आणि पहिले उद्योग त्याने बाड्यान येऊन हंग उदक નળે કોણે પાલ્યાર પર તેને ઓફ કેલો અને મા સાડી તે વસ્યા સુલ ભાવ તેં ઉઠેલે એ પાોપ ફાયર ફોર્સા ફોન કર્યો તેની બંગલો આ બંગલાતને લઈ પેલા ફાયર ફોર્સા હાલો ફાયરફોર્સ એ ઉજો પાલ્યો अंदाजे कितले लॉस झाला अंदाजे तीन दा दा ते साडेतीन लाख रुपये नळ ते हे सूट पै ही बसल्या पंधरा दिस झाले बसले हे सगळे हे झालं घरात कोण नाशि आम्ही कोण ते मावडे गेले आमचं मेवणं लागून झालं हेका गेली तेना राती कोण ना घरात उजो पेटा तेवटे तेनी पहिलं ते फ्लॅटावाल्याने

प्रेमानंद नाईक हेज्या आज हा ह्या या घराकडे त्याच्या राती शॉर्ट सर्किट जाऊन हांगासर उजो पेटलो बरंच नुकसान झाले आसा म्हणून वेळान फायर ब्रिगेड आली आणि अनर्थ काळ टाळं किंवा एक सिलिंडर आशिल् देवाकडे ते सिलिंडर बीन काही जवना आणि आम्ही समाधान मानपाचे की आमचे सगळे झाले पण सरकाराकडे आम्ही विनंती करता आणि सरकाराकडे उलयता आणि सी एम रिलीफ फंडाच्या जे आर्थिक सहाय्य जाई हाडून त्यांना देतले पहिली देतले चौथी पहिली निश्चित आम्ही आमच्या संस्थेमार्फत प्रदोगी फोंडा मार्फत आम्ही जी मदत जाय ती आज फातोडेचे सकाळ फुठं चारां सुमार बाप प्रेमानंद नाईक हेच्या घरात आज सकाळ फुठे लागलो आणि कारण असे समजता की शॉर्ट सर्किट जाऊन व उजो लागलेला असा त्यांना घराची जी नुकसान भरपाई म्हणजे बरंच त्यांना डेमेज होता पहिले ते प्रमाणे हा वागता आमचे गोय राज्याचे ॲग्रीकल्चर मिनिस्टर स्थानिक आमदार बाब रवी नाईक सर आणि त्यांना सरकारी लेवलाचे मदत करची कित्याक सर सदांच सा हॅल्पफूल असो असा आणि सर मदत अवश्य करतलो आणि सकाळ पुढे सुद्धा बाब रितेश आणि त्यांना सगळ्यांना खबर असं म्हणजे सगळे मी येऊन गेले सो त्यांना हेल्प करचो जात तितले बेगीन किंवा त्याची प्रेमात त्यांची कुटुंबीय जे असतात ते रावतात वर्षा या घरात न्ही म्हणल्यार म्हाका दिसता एक तीन लाख सुमार असो अंदाज एक तीन लाख वयर असो तेका नुकसान जाल्लें आसा तेजें सो तेन्ना आमी बी मुन्सिपालिटीच्यान कितें मदत जात आमी त्यांना हेल्प करतले थँक्यू